श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आज तुमच्यासोबत माझी दररोजची जी नित्य देवपूजा आहे, स्वामी समर्थांची मी देवपूजा करताना कोणती सेवा करते, कोणते मंत्र उच्चारण करत असते, हेच आज तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. आणि मागचा जो मी एक व्हिडिओ टाकला होता स्वामी सेवेचा, की स्वामी समर्थ महाराजांना अभिषेक कसा घालायचा, त्याला तुम्ही छान प्रतिसाद दिला, त्याबद्दलही तुमचे धन्यवाद. आणि आता इथे सर्वात अगोदर मी सगळे जे देवघरातील देव आहे त्यांना स्नान घालून घेणार आहे आणि महाराजांना अभिषेक दररोज हा करावा. प्रत्येक घरामध्ये ज्यांना आजारपण आहे त्यांनी महाराजांचे तीर्थही घ्यावे. इथे मी सगळे जे देवी देवता कुलदेवीचे टाक वगैरे आहे त्यांना छान असं स्नान घालून घेतलं आणि सगळ्या देवी देवतांना अलंकारित करून घेतलं. मला कमेंट आली होती की स्वामींच्या ज्या पादुका आहेत त्याला तुम्ही रोज अभिषेक घालतात का? तर नाही, मी दररोज अभिषेक घालत नाही. म्हणजे मी पादुकांना अभिषेकच घालत नाही, फक्त ओल्या कापडाने पुसून घेत असते. आणि इथे जेव्हा मी सगळ्या देवी देवतांना अलंकारित करत होते, खूप छान दिसतात सगळे जेव्हा आपण अष्टगंध वगैरे लावतो. आता सर्वात अगोदर देवघरामध्ये आल्यानंतर जे काही देवघरामध्ये देवी देवता आहे ते एका ताटात काढून घेऊन त्यांना स्नान वगैरे घातल्यानंतर माझे मंत्रस्तोत्र सुरू होतात. जेव्हापासून मी म्हणजे देवघरामध्ये पूजेला येते, आसन टाकते, तेव्हापासूनच मंत्र उच्चारण सुरू होते. आणि प्रत्येक देवी देवतेचा एक एक मंत्र माझा जो म्हणत असते. सगळ्यात अगोदर 5 वेळा तारक मंत्र असतो जेव्हा मी सगळ्या देवी देवतांना स्नान घालते तेव्हा. आणि त्यानंतर स्वामी समर्थांची ही जी मोठी मूर्ती आहे त्या स्वामींना मी जेव्हा सजवते तेव्हा माझं फक्त मनामध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा नामजप चालू असतो. आणि जेव्हा लक्ष्मी मातेला, माझ्या कुलदेवीला जेव्हाही मी अलंकृत करते तेव्हा ओम ऐं ब्रीम क्लीम चामुंडाय विच्चे देवीचा मंत्र चालू असतो, लक्ष्मी मातेचा मंत्र चालू असतो, ह्या सगळ्या सेवा चालू असत्या. आणि ह्यासोबतच कालभैरव अष्टक, व्यंकटेश स्तोत्र हे सगळं मी म्हणत असते. आणि गणपती बाप्पांचा मंत्र, विष्णू लक्ष्मी मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, महादेवाचे मंत्र, हे सगळे जे जे मंत्र मला येतात ते मंत्र मी म्हणत असते. कारण की असं आपण एका जागेवरती बसून ह्या सगळ्या सेवा होणं अशक्य आहे.
कारण सध्या माझ्याकडून तरी या सेवा होत नाही, त्यामुळे मी देवपूजा करतानाच ह्या सेवेला महत्त्व देत आहे, कारण की चालता बोलता ही सेवा आपण करू शकतो. त्यामुळेच मग मी ही सेवा आता इथे म्हणजे पहिले मंत्र म्हणायचे मी फक्त देवपूजा करताना तारक मंत्र म्हणायचे, पण आता सध्या मी हे सगळे मंत्र म्हणते, कारण की ह्याच वेळेला माझी जी काही थोडीफार सेवा असते ती होत असते काय. आणि नंतर बाळामुळे मला एका जागेवर बसून एवढी सेवा करता येत नाही. मला बऱ्याच जणांनी विचारलं होतं की मी ज्या 11 पौर्णिमा सुरू केल्या आहे कुलदेवीच्या त्या कशा करायच्या, तर यावरतीही लवकर व्हिडिओ येतील. आणि इथे आता कुलदेवीची जी सेवा आहे तीही लवकरच तुम्हाला सांगणार आहे. आणि माझ्या इन्स्टा पेजला मी कुलदेवीच्या ज्या सेवा आहेत त्याही शेअर करणार आहे. स्वामींचे जे शृंगार आहेत ते सगळं काही छोट्या मोठ्या सेवा ज्या आहे त्या मी कुलदेवीच्या शेअर करणार आहे इन्स्टाला. तुम्ही Sakshi lifestyle या इन्स्टा पेजलाही नक्की फॉलो करा. आता इथे सगळ्या देवी देवतांना स्वामी, आणि विशेष म्हणजे जेव्हा मोठी स्वामींची जी माझ्याकडे मोठे स्वामी आहेत त्यांना वस्त्र वगैरे घातलं ना तर स्वामी खूप सुंदर दिसतात. आणि मीही तुम्हाला सांगेल की जेव्हाही तुम्ही देवपूजा वगैरे करतात तर आपल्याकडून बसून सेवा होत नाही, तर तुम्हाला जे कोणतेही मंत्र उच्चारण येत असतील ते तुम्ही म्हणा. मग जो की साधा छोटा मोठा जो कोणता मंत्र तुम्हाला येतोय तो तुम्ही म्हणत जा देवपूजा करताना, तेवढंच घरामध्ये मंत्र उच्चारण होते. आणि घंटानाद घरामध्ये नक्की करा, दररोज जितक्या वेळ होईल तुम्हाला घंटानाद करा. आणि यानंतर मी आरती वगैरेही करते आणि आरती तर आमच्या घरामध्ये दररोजच असते. पहिले लक्ष्मी मातेला फूल ठेवलं मी तर ते छान बसलं होतं आणि नंतर जेव्हा ठेवायला लागले तर फूल बसतच नव्हतं, मग मातेच्या चरणाशी फूल मी ठेवून दिलं. आणि प्रत्येकाच्या घरामध्ये आरती दररोज करा. ज्यांना केंद्रात मठात जाऊन आरती करणं शक्य नाही आहे त्यांनी आरती आपल्या घरामध्ये दररोज करा. भलेही तुमच्याकडे स्वामींचा फोटो का असेना, पण तुम्ही आरती करा. घरामध्ये खूप पॉझिटिव्ह एनर्जी येते. आणि मेन म्हणजे जे कपडे आज तुम्ही घातले ते काही लोकांना सवय असते, नाईट ड्रेस घातला की तोच दुसऱ्या दिवशी तसाच ठेवून तो तेच कपडे घालायचे. तर लक्ष्मी मातेला पवित्रता खूप प्रिय आहे. तर तुम्ही जेवढे पवित्र राहाल मनासोबत, आपलं शरीरासोबत, मन आणि शरीर आणि घर हेही पवित्र ठेवणं तितकंच गरजेचं आहे. आता मी तुम्हाला सांगते की देवघरात कुठे काय ठेवलं आहे. स्वामींच्या उजव्या साईडला कुलदेवता आहे, डाव्या साईडला लक्ष्मी माता आणि बाकीचे देवी देवता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.